नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, रूमची साईज दहा बाय पंधरा म्हणजे दीडशे स्क्वेअर फूट, कर्टिंगचं आपण एकशे सत्तर स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे आपलं टाईल फरशी बसवण्याचं काम एकशे सत्तर स्क्वेअर फूट आहे. तर एकशे सत्तर स्क्वेअर फूट टाईल बसवण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. समजले मित्रांनो? रूमची साईज दहा बाय पंधरा म्हणजे दीडशे स्क्वेअर फूट आणि कर्टिंगचं आपण एकशे सत्तर स्क्वेअर फूट धरूया. आता सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट तीन बॅग लागणार आहे. चारशे रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे, तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे म्हणजे सँड किती लागणार आहे टाईल फरशी खाली लेवल करण्यासाठी वीस सेफ्टी लागणार आहे. साठ रुपये आपण पर सेफ्टीचा रेट धरलेला आहे, वीस सेफ्टीचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर आपल्याला टाईल्स किती लागणार आहे? टोटल आपल्याला टाईल एकशे सत्तर स्क्वेअर फूट लागणार आहे. पंचावन्न रुपये आपण पर स्क्वेअर फूट टाईलचा रेट धरलेला आहे. आता मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही टाईल खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्या त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत आणि वेगवेगळ्या क्वालिटीचं वेगवेगळे रेट आहेत. पण आपण एक पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूट टाईलचा रेट धरलेला आहे. आपल्याला टाईल किती लागणार आहे? एकशे सत्तर स्क्वेअर फूट लागणार आहे. आता एकशे सत्तर स्क्वेअर फूटचं पंचावन्न रुपयाच्या रेटनं किती झालं? नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. म्हणजे आपल्याला टाईल फरशी खरेदी करण्यासाठी नऊ हजार तीनशे पन्नास रुपये लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला व्हाईट सिमेंट किती लागणार आहे? व्हाईट सिमेंट साधारणतः एक दोनशे रुपयाचं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे? आपलं काम किती आहे टोटल टाईल फरशी बसवण्याचं? एकशे सत्तर स्क्वेअर फूट, वीस रुपये आपण लेबर खर्च धरलेला आहे पर स्क्वेअर फूट. आता तुमच्या गावामध्ये लेबर रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता, पण मी टाईल फरशी बसवण्याचा वीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. एकशे सत्तर स्क्वेअर फूटचे झाले तीन हजार चारशे रुपये. म्हणजे टाईल बसवण्याचा लेबर खर्च एकशे सत्तर स्क्वेअर फूटचा तीन हजार चारशे रुपये येणार आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्टचे साधारणतः एक हजार रुपये. टोटल मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर सोळा हजार तीनशे पन्नास रुपये. म्हणजे दहा बाय पंधराच्या एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी सोळा हजार तीनशे पन्नास रुपये खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.